श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, शरद पौर्णिमेला चुकूनही हे काम करू नका, नाहीतर तुमचे संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. शरद पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात पौर्णिमा तिथीचे खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत एका महिन्यात एक पौर्णिमा तिथी आणि एका वर्षात 12 पौर्णिमा तिथी असतात. या सर्व पौर्णिमा तिथींना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. अशा परिस्थितीत शरद पौर्णिमा ही या पौर्णिमा तिथीपैकी एक आहे. जरी सर्व पौर्णिमा तिथी खूप महान आहेत, परंतु बंधूंनो, शरद पौर्णिमेचे खूप विशेष महत्त्व आहे. हा एक अतिशय शुभ आणि प्रभावशाली दिवस आहे. अशा परिस्थितीत हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. तसेच मी तुम्हा सर्व भक्तांना सांगते की या दिवशी जगाचे रक्षक भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण शरद पौर्णिमेचा दिवस विशेषतः देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू तसेच चंद्र यांना समर्पित आहे. हो भक्तांनो, कारण धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी चंद्र 16 चरणांनी भरलेला असतो आणि रात्रभर आपल्या किरणांमधून अमृतासारखे पाणी वर्षाव करतो. याशिवाय तुमच्यापैकी काही भक्तांना हे देखील माहीत असेल की शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर बनवण्याची परंपरा आहे आणि ही परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. असे मानले जाते की या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये दैवी गुणधर्म असतात. या कारणास्तव या रात्री दुधापासून बनवलेली खीर चांदण्यामध्ये ठेवली जाते आणि दुसऱ्या दिवशी सेवन केली जाते. शरद पौर्णिमेच्या रात्री चांदण्यामध्ये खीर ठेवण्याची परंपरा आहे. चंद्राच्या किरणांमुळे खीरमध्ये अमृत विरघळले असे मानले जाते. म्हणूनच जो कोणी भक्त शरद पौर्णिमेच्या रात्री चांदण्यामध्ये खीर टाकतो आणि नंतर प्रसाद म्हणून सेवन करतो, त्याचे सर्व दुःख आणि त्रास दूर होतात आणि आरोग्य समस्या दूर होतात, ज्यामुळे आरोग्याचे फायदे होतात. शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते आणि भक्ताला देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि चंद्रदेवाचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे चंद्रदोष दूर होतात. अशा परिस्थितीत सर्व भक्त शरद पौर्णिमेला चंद्रप्रकाशात खीर ठेवतात, जेणेकरून आरोग्य चांगले राहील आणि देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू जी यांचे आशीर्वाद मिळतील. ते चंद्रदोषापासून मुक्त होण्यासाठी विविध उपाय करतात. ते विविध वस्तूंचे दान करतात. पण मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की शास्त्रामध्ये अशी काही कामे वर्णन केली आहेत जी शरद पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करू नयेत, कारण ही कामे करणे अशुभ मानले जाते.
पण काही भक्त असे आहेत जे देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूजी यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी विविध उपाय करतात. अशा परिस्थितीत ते हे काम करावे की नाही हे पाहत नाहीत. हे काम करणे फायदेशीर ठरेल की हानिकारक? तर मित्रांनो, शास्त्रात वर्णन केलेली ही कामे आहेत. भक्तांनी शरद पौर्णिमेला कोणती कामे करू नयेत, अन्यथा त्याला फायदा होण्याऐवजी त्याचे नुकसान होऊ शकते आणि जीवनात आरोग्य आणि मानसिक ताणतणावाच्या समस्यांना तोंड द्यावे लागेल. त्याचा त्याच्या आर्थिक परिस्थितीवरही परिणाम होईल. शिवाय घरात नकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे गरिबी येईल, ज्यामुळे तुमची आधीच पूर्ण झालेली कामे देखील खराब होऊ शकतात आणि तुमचे जीवनात सुखातून दुर्दैवात बदलेल. बंधूंनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की यावर्षी 2025मध्ये शरद पौर्णिमेचा शुभ सण कधी साजरा केला जाईल, शरद पौर्णिमेचे महत्त्व काय आहे, त्याचा विधी काय आहे, यासोबतच शरद पौर्णिमेला चुकूनही कोणती कामे करू नयेत हे देखील तुम्हाला कळेल, ज्यामुळे जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसतात आणि पुण्याऐवजी पापाचा भाग बनतात. याशिवाय प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न असतो की शरद पौर्णिमेला तुळशीवर पाणी घालावे की नाही, तुळशीची पूजा करावी की नाही, त्याखाली दिवा लावावा की नाही. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचे सर्व गोंधळ दूर होतील. पण त्याआधी जर तुम्ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला निरोगी राहायचे असेल आणि तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असावा असे वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला तुमच्या भक्तीने एक गोड लाईक द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय लक्ष्मी नारायण लिहून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. याशिवाय कृपया ही माहिती तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, वडीलधाऱ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, प्रथम आपण तुम्हाला सांगूया की 2025मध्ये शरद पौर्णिमेचा शुभ आणि पवित्र सण कधी साजरा केला जाईल, दान स्नान कोणत्या दिवशी केले जाईल. तर बंधू आणि भगिनींनो, यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:23 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:16 वाजता संपेल. त्यामुळे यावर्षी शरद पौर्णिमा सोमवार 6 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी केली जाईल.
दान स्नान बाबत 7 ऑक्टोबर रोजी सकाळी दान स्नान करणे शुभ आहे. तथापि तुम्ही 6 ऑक्टोबर रोजी देखील दान स्नान करू शकता. तथापि 7 ऑक्टोबर रोजी सकाळी दान स्नान करणे अधिक शुभ आहे. यामुळे दान स्नानाचे महत्त्व आणखीन वाढते. मित्रांनो, सोमवार 6 ऑक्टोबर 2025 रोजी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:48 वाजता ते पहाटे 5:36 असेल. सूर्योदय सकाळी 6:24 वाजता होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी 6:05 वाजता होईल. शिवाय बंधू आणि भगिनींनो, अभिजित मुहूर्त सकाळी 11:51 ते दुपारी 12:38 आहे आणि चंद्रोदय संध्याकाळी 5:34 वाजता होईल. तसेच मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना कळवू इच्छितो की यावेळी भद्रा शरद पौर्णिमेला येणार आहे. भद्रा दरम्यान कोणतेही शुभकार्य केले जात नाही. जरी तुम्ही असे केले तरी तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळणार नाही, उलट तुम्हाला अशुभ परिणाम मिळतील. अशा परिस्थितीत मित्रांनो, भद्रा दुपारी 12:23 ते रात्री 10:53 राहील. शिवाय शरद पौर्णिमेचा विजय मुहूर्त दुपारी 2:06 ते 2:53 आहे. शरद पौर्णिमेचा अमृतकाळ दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11:40 ते पहाटे 1:07 आहे. तसेच मित्रांनो, शरद पौर्णिमेचा निशिता मुहूर्त दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11:45 ते पहाटे 12:34 राहील. दरम्यान शरद पौर्णिमेचा राहू काळ सकाळी 7:45 ते सकाळी 9:13 असेल. आता आपण शरद पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व समजावून घेऊया. तर प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात पौर्णिमेचा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे देखील विहित आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे देखील विशेष महत्त्व आहे. शरद पौर्णिमा ही विशेष पवित्र मानली जाते, कारण असे मानले जाते की या दिवशी चंद्राच्या किरणांवर अमृत वर्षाव होतो. म्हणूनच लोक या रात्री खीर, तांदळाची खीर बनवतात, ती चंद्रप्रकाशात ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते सेवन करतात. असे मानले जाते की ही खीर खाल्ल्याने आनंद आणि समृद्धीचे आशीर्वाद मिळतात आणि ज्यांना आरोग्य समस्या आहे त्यांनी ते नक्की सेवन करावे. यामुळे सर्व आरोग्य समस्या दूर होतात. आता आपण तुम्हाला शरद पौर्णिमेचे पूजा करण्याच्या विधीबद्दल सांगूया.
प्रिय भक्तांनो, शरद पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठा, स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. या शुभप्रसंगी पवित्र नदीत स्नान करणे पारंपरिक आहे. जर ते शक्य नसेल तर घरी गंगाजलाने स्नान करा. नंतर हातात पाणी घेऊन हा व्रत करण्याचा आणि पूजा करण्याचा संकल्प करा. पुढे तुमच्या घराच्या ईशान्य आणि ईशान्य कोपऱ्यात एक व्यासपीठ उभारा. व्यासपीठावर लाल किंवा पिवळा कपडा पसरवा आणि ते गंगाजलाने शुद्ध करा. व्यासपीठावर गंगाजल शिंपडा. यानंतर व्यासपीठावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र ठेवा. तुपाचा दिवा लावा आणि त्यांच्यासमोर धूप जाळा. देवतेला सुगंध, अखंड तांदळाचे दाणे आणि फुले, रोळी, चंदनाची पेस्ट, फळे, फुले, धूप, दिवे आणि नैवेद्य अर्पण करा. याशिवाय देवी लक्ष्मीला कमळाचे फूल, पांढरी मिठाई आणि एक डोळा नारळ अर्पण करा. हे करणे शुभ मानले जाते. बंधू आणि भगिनींनो, संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी एका भांड्यात पाणी, तांदूळ आणि पांढरी फुले ठेवा आणि भक्तिपूर्वक आणि विधीनुसार चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करा. तसेच तांदूळ आणि गाईच्या दुधापासून बनवलेली खीर रात्रभर चांदण्यांमध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी ती खीर देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून वाटून घ्या आणि स्वतः सेवन करा. याशिवाय मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की मध्यरात्री विशेषतः देवी लक्ष्मीचे ध्यान करा, कारण या रात्री देवी लक्ष्मी जागृत राहते आणि भक्तावर धन आणि समृद्धीचा वर्षाव करते. तसेच या काळात श्री हरी क्लीम त्रिभुवन महालक्ष्मी अस्वांग दरिद्रनाश्य प्रभार धनदेही देह या हरिश्री मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते आणि हे शास्त्रांमध्ये सांगितले जाते. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि तुमच्या कुटुंबात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. तर प्रिय भक्तांनो, शरद पौर्णिमेसाठी ही पूजा करण्याची पद्धत होती. चला आता आपण शरद पौर्णिमेला चुकूनही अशी कोणती कामे करू नयेत ज्याच्यामुळे पूजा आणि उपवासाचे पूर्ण फायदे मिळत नाहीत, तर भक्त पापाचा भाग बनतो, ज्यामुळे जीवन सुख आणि सौभाग्याऐवजी दुर्दैवात बदलते. यावर चर्चा करूया. पण बंधू आणि भगिनींनो, जर तुम्हाला आतापर्यंत हा व्हिडिओ आवडला नसेल तर या व्हिडिओला एक सुंदर लाईक नक्की द्या, कारण तुमच्या स्वतःच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येथे तुम्हाला अशी माहिती पाहायला मिळत राहते. केसांना कंघी करणे. प्रिय भक्तांनो, शास्त्र आणि परंपरेत असे मानले जाते की शरद पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर महिलांनी केस कंघी करू नये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की का? याचे कारण असे की या दिवशी चंद्रप्रकाश अत्यंत पवित्र आणि अमृतासारखा मानला जातो.
अशा परिस्थितीत जेव्हा एखादी महिला या दिवशी रात्री म्हणजे सूर्यास्तानंतर केस विंचरते तेव्हा ते त्या पवित्रतेचा अनादर मानले जाते आणि त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकत नाही. क्रमांक 2, महिलांच्या शंखा. प्रिय भक्तांनो, असे म्हटले जाते की या शरद पौर्णिमेच्या शुभप्रसंगी ब्रह्मचर्य पाळणे विशेषतः विहित आहे. असे मानले जाते की या दिवशी चंद्र त्याच्या पूर्ण टप्प्यांसह अमृत वर्षाव करतो आणि ही रात्र साधना, जप, ध्यान आणि उपासनेसाठी सर्वोत्तम आहे. अशा परिस्थितीत स्त्रीसोबत झोपणे किंवा शारीरिक संबंध ठेवणे या पवित्र ऊर्जेला आणि तपश्चर्येला बाधा पोहोचवते. शिवाय धार्मिक शास्त्रांमध्ये ते अशुभ आणि पापी मानले जाते. असे केल्याने भक्त पापी बनतो आणि या दिवशी केलेल्या जप, तप, पूजापाठ, उपवास, दान आणि स्नानाचा पूर्ण लाभ त्याला मिळत नाही. देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू देखील क्रोधित होऊ शकतात, ज्यामुळे तुमचे जीवन दुःखाने भरले जाऊ शकते. क्रमांक 3, काळे कपडे. हो भक्तांनो, शास्त्रांमध्ये काळा रंग अशुभ मानला जातो, म्हणून धार्मिक श्रद्धेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी काळे कपडे घालू नये, कारण काळा रंग भगवान शनिदेवाशी संबंधित आहे आणि तो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. म्हणून जर तुम्ही शरद पौर्णिमेच्या शुभ सणावर काळे कपडे घातले, काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी केल्या किंवा काळ्या रंगाच्या वस्तू दान केल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. उलट तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुमचे काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडेल. अशा परिस्थितीत या दिवशी तुम्ही काळ्या रंगाऐवजी पांढरे, हिरवे, पिवळे किंवा इतर कोणतेही रंगाचे कपडे घालणे तुमच्यासाठी चांगले राहील. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.